अंजनशहा दाता सोसायटी चाळीसगाव रोड रस्ता काँक्रिटीकरण करणे कामाचे लोकार्पण. आमदार फारुख शाहचा विकासकामांचा धडाका. धुळे शहर आमदार यांच्या धुळे शहर विकास कामांच्या धडाका चालू असून आज चाळीसगाव येथील अंजनशहा दाता सोसायटी येथील पन्नास लाख रुपये कामाचे लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत अंजनशहा दाता सोसायटी चाळीसगाव रोड बोर्डापासून ते सलीम शेख यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे कामाचे लोकार्पण आमदार फारुख शाह यांचे हस्ते करण्यात आले. यावेळी या भागातील नागरिकांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की मागच्या आमदारांनी धुळे शहरवासियांना मोठमोठे स्वप्न दाखविले, परंतु काम मात्र शून्य होते. माजी आमदार यांनी धुळे शहरवासियांसाठी रबराचे रस्ते बनवून देऊ, धुळ्याला एक मॉडेल शहर बनवून देऊ, परंतु त्यांचे सगळे आश्वासन खोटे होते. त्यांच्या कारकिर्दीत धुळ्याला धुळपूर करून सोडून दिले होते. परंतु आमदार फारुख शाह आहे यांनी कोणतेही आश्वासन न देता धुळे शहरातील प्रत्येक समाजाला न्याय देत धुळे शहरासाठी शेकडो कोटी रुपयांच्या निधी आणून खरा विकास केला आहे. नागरिकांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की आजी माजी आमदारांनी फारुख शहा यांचे विकास काम सहन होत नसल्याने आता ते पावसाळ्यात जसे बेंडूक डराव डराव करतात तसेच निवडणूक आल्यानंतर आता करीत आहे. परंतु आता जनता हुशार झाले असून ते विकास काम करणारे आमदार फारुख शाह आहे यांच्यासोबत राहणार आहे. या लोकार्पण सोहळ्यावेळी आमदार फारुख शाह यांचे सोबत भागातील शेकडो नागरिक, नगरसेवक व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक एकोणावीस येथे गजानन कॉलनी परिसरात अंजनशाह सोसायटी इथे आम्ही एक कॉन्क्रीट रस्त्याचा लोकार्पणाचा कार्यक्रम आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी या परिसरातील आमचे नगरसेवक आमिर पठाण तसेच आमचे कार्यकर्ते माजिद पठाण आणि आमचे पोलीस बंधू हसनदादा पठाण, अजीजभाई पिंजारी आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी मूलभूत सोयी सुविधा या योजनेअंतर्गत या कामासाठी ऐंशी लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम तसेच प्यारेलाल भाई पिंजारी आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.